Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे औचित्य साधत सोलापुरात सामाजिक बांधिलकीची प्रेरणादायी उपक्रमांची मालिका राबवण्यात आली. भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीने विविध मंडळांना भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीचे मोफत वाटप तसेच शिक्षण संस्था, पत्रकार बांधव व बचत गटातील महिलांना आदर्श पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. फडकुले सभागृह, सोलापूर येथील भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त खास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून सरकारी वकील प्रदीप सिंह राजपूत, बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीशैल हत्तुरे, पत्रकार कृती समिती अध्यक्ष आप्पासाहेब लंगोटे, सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी, युवा उद्योजक श्रीनिवास बनसोडे, बसवराज पनशेट्टी, अल्पसंख्याक विभागाचे उपाध्यक्ष अहमद शेख, भीमप्रेमी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विजू नागमोडे आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते विविध मंडळांना भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तींचे वाटप करण्यात आले. तसेच आदर्श शिक्षण संस्थांचा, विविध पत्रकार बांधवांचा आणि बचत गटातील महिलांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रदीप सिंह राजपूत यांनी मनोगत व्यक्त करताना जगाला युद्धाची नाही तर बुद्धांची गरज आहे, तसेच बुद्ध धम्म का करू स्वीकार, मानव मानव एक समान अशा संदेशाद्वारे शांतता, बंधुता व मानवतेचा संदेश दिला. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी भीमप्रेमी प्रतिष्ठानचे सर्व सदस्य व महिला अध्यक्ष लक्ष्मी देवकर यांच्यासह चंद्रशेखर पाटील, रोहन सीताफळे, प्रफुल्ल दिलपाक, राहुल कांबळे, अजय आवार, कुमार आंबट, हनुमंत माने, विजय तळभंदारे, आरती हब्बू आदींनी मेहनत घेतली. भवानीपेठ SVCS high school येथे 2002-2003 या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशालेचे विद्यमान पर्यवेक्षक महादेव वांगीकर सर हे होते. याप्रसंगी माजी विद्यार्थ्यांनी शाळेप्रती ऋण व्यक्त करत गुरुजनांबद्दल आपले विचार व्यक्त केले. याप्रसंगी RS Swami, GB Madhe, SS Vijapure, Rampure, Katkar, Jinde तसेच 40 माजी विद्यार्थी उपस्थित होते. याप्रसंगी महादेव वांगीकर सरांनी सर्व माजी विद्यार्थ्यांना उर्वरित आयुष्याकडे आपल्या मुलांकडे जास्त लक्ष देऊन सोशल मीडियापासून म्हणजेच मोबाईलपासून दूर ठेवण्याचे आवाहन केले. आपल्या घरातील आई वडील, सासू सासरे व वडीलधारी मंडळींकडे जास्त लक्ष देण्याचे आवाहन केले. याबरोबर सर्व मित्रमैत्रिणी एकमेकांबरोबर संवाद साधत सुखदुःखाचा प्रसंग एकमेकांशी चर्चा करत, संवाद करत त्याचा आनंद घ्यावा. याप्रसंगी इतर सर्व शिक्षक बंधू भगिनी यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी काही माजी विद्यार्थ्यांनी सुद्धा शाळेबद्दल ऋण व्यक्त करत असताना आपले विचार व्यक्त केले. सर्व गुरुजनांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी स्नेहभोजनाचा आनंद घेतला. शेवटी आभार व्यक्त करत कार्यक्रम मोठ्या थाटात, उत्साहात संपन्न झाला.